काल रात्री आमच्या बीड जिल्ह्यामध्ये धारूर तालुक्यात माजलगाव ते धारूर या प्रवासाच्या दरम्यान प्रसिद्ध वकील आणि ओबीसी समाजाचे नेते व आरक्षणाचे अभ्यासक ऍडव्होकेट मंगेश ससाने यांच्या वाहनावर मध्यरात्री हल्ला घडून आणला याच्या अगोदर अध्यक्ष महाराज माननीय लक्ष्मी हक्के यांच्या सहकारी असलेला पवन करवर याच्यावर माजलगाव तालुक्यात एका हॉटेलमध्ये जीव घेणं हल्ला झाला अनेकांनी झुंड करून त्याचे हातपाय तुडले आजही तो व्यवस्थित रित्या चालू शकत नाही अध्यक्ष महाराज या प्रकरणात दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की आणखी एकही आरोपी पकडला गेलेला नाही अध्यक्ष महाराज त्यानंतर पुन्हा ऍडव्होकेट मुंगेशांवरती हा हल्ला त्याच्यानंतर लक्ष्मण हाके यांच्यावरती दोन तीनदा हल्ले या पुढे जाऊन वाघमारे यांच्यावरती हल्ला म्हणजे कुणी एखादं सामाजिक आंदोलन करणारा नेता किंवा कार्यकर्ता या महाराष्ट्रामध्ये सामान्य फिरू शकतो का एवढी वाईट अवस्था झालेली मी तर याच्या पलीकडे जाऊन म्हणेल अध्यक्ष महाराज की सामाजिक समताच पूर्णपणाने या महाराष्ट्रातली संपली आहे आणि या ठिकाणी एकमेकाला मारून मारल्यानंतर सोशल स्टेटस ठेवलं जातं त्याला योद्धा सोशल मीडियावरती पुकारलं जात आणि अटक होत नाही हे दुर्दैव आहे एका भावाला जर दा शिक्षा झाली दुसऱ्या भावाला व्हायला पाहिजे सारखा गुन्हा असेल तर म्हणून याबाबत अध्यक्ष महाराज आपल्या संमतीनं पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मानतोय आदरणीय मुख्यमंत्री साहेब इथे मी विनंती करतो की आपण यामध्ये ठीक नाही अध्यक्ष महोदय यावर कडक कारवाई केली जाईल